मागील 30 वर्षांपासून श्रीरामपूर तालुक्यातील अशोकनगर फाटा ते मतापूर रस्त्याच्या दुरावस्थेमुळे पंचक्रोशीतील नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत असल्याने सदर रस्ता दुरावस्थेकडे शासनाचे लक्ष वेधण्याकरिता पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी सामूहिक मुंडन आंदोलनाचा इशारा देत श्रीरामपूर येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर पूजन करून आंदोलनास सुरुवात केली. दरम्यान भाजपाचे तालुकाध्यक्ष दीपक पटारे यांनी जिल्ह्याचे पालकमंत्री radhakrishna vikhe patil व माजी खासदार यांच्याशी संवाद साधत आंदोलनात मध्यस्थी करून अशोकनगर फाटा ते मतापूर रस्त्याकरिता तात्काळ 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याचे दूरध्वनीवरून सांगितल्यानंतर अशोकनगर रस्त्याकरिता सुरू असलेले आंदोलन मागे घेण्यात आले.
आपण सर्व सन्मान्य नागरिक जे या रस्ता कृती समितीमध्ये आहेत, सगळ्यांनी आज रस्त्यासाठी आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे. खरं तर या रस्त्याला करण्यामागं गेल्या एक वर्षापासून आम्हीही प्रयत्न करत होतो, पण दुर्दैवाने ते निधी अपुरा पडला. तर आता प्राधान्यक्रमाने आपण आता या रस्त्याला 2 टप्प्यामध्ये पैसे देऊ. आता 50 लाख मी तसेही टाकलेलेच होते. दीपकांना पठारेंना मला रस्ता सुचवला होता, त्याला 50 लाख आपण देणार होतो, तर ते 50 लाख आपण या महिन्यामध्येच देऊया, मार्च महिन्यामध्ये, म्हणजे 5 दिवस राहिले. आणि पुढच्या नियोजनामध्ये माननीय पालकमंत्री महोदयांना विनंती करून आपण अजून 50 लाखाची तरतूद म्हणजे 1 कोटी रुपयामध्ये साधारण रस्ता पूर्णपणे मोटरेबल होईल, हा शब्द मी तुम्हाला देतो. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की रस्ता पुढच्या 6 महिन्यामध्ये आपण बऱ्यापैकी पूर्ण करू, हा शब्द मी आपल्याला देतो. आणि विनंती आपण सगळ्यांनी आंदोलन आपण स्थगित करा आणि आपण विकासाच्या दृष्टिकोनातून माननीय पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून हा रस्ता पूर्ण करू.
अशोकनगर ते अशोकनगर फाटा हा जो रस्ता आहे आणि आज ह्या सर्व आमच्या बांधवांना आंदोलन करण्याची वेळ खरं म्हणजे माझ्या दृष्टीने अतिशय दुःखद ही गोष्ट आहे. परंतु आपल्या राज्य आपल्या पालकमंत्री आदरणीय नामदार radhakrishna vikhe patil साहेब यांच्या कानावर हा विषय आम्ही घातला आणि एक कृती समितीचा विषय खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या कानावर घातला आणि खासदार सुजयदादांनी त्वरित हा रस्ता सुरू करण्यासाठी त्याच्यात 50 लाख रुपये लगेच टाकलेले आहेत. 2 दिवसामध्ये ते वर्ग होतील आणि आणखी 50 लाख अशी 1 कोटी रुपये त्या रस्त्यासाठी दिलेले आहेत. आणि म्हणून यांनी सर्वांनी खासदार सुजयदादा विखे पाटलांनी जो शब्द दिला ते शब्दाला प्रमाण म्हणून त्यांनी आंदोलन स्थगित केलं. त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि खासदार सुजयदादा विखे पाटील यांनाही मनापासून धन्यवाद देतो की आमच्या श्रीरामपूरला खरं म्हणजे कोणी वालीच राहिलं नाही. आपण आता खरं म्हणजे श्रीरामपूरला वाली व्हा आणि आमचे हे सगळे रस्ते असलेला सगळा बॅकलॉग तुम्ही भरून काढा.
आजचं आंदोलन अशोकनगर फाटा ते अशोकनगर हा रस्ता गेल्या 30 वर्षापासून होत नव्हता आणि त्याची अनेक वेळेस आंदोलन करूनही तो रस्ता होत नसल्याने ग्रामस्थांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष निर्माण झालेला होता. या रस्त्यासाठी या ठिकाणी आज आंदोलनाच्या प्रसंगी सन्माननीय दीपक अण्णा पठारे यांनी उपस्थित होऊन मध्यस्थी केली आणि त्यांनी मुंडन आंदोलन थांबवण्यासाठी विनंती केली का आपण ह्या निधी वर्ग करणार आहोत, पण तरीही ग्रामस्थ या आंदोलनावर ठाम होते. त्यानंतर त्यांनी सन्माननीय पालकमंत्री राधाकृष्णजी विखे साहेब यांना संपर्क करून त्यानंतर सुजयदादा विखे पाटील यांना संपर्क केला आणि त्यांनी 2 टप्प्यामध्ये 1 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर केल्याने आम्ही सदरचे आंदोलन स्थगित करीत आहोत. हा अशोकनगर रस्ता संघर्ष समितीचा मोठा विजय आहे.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला ब्युरो रिपोर्ट.